दुष्काळाची तीव्रता जी भयानक वाढते आहे त्याहीपेक्षा पाण्याची जी समस्या आहे ती उद्योग, शेती आणि पिण्यासाठी या तिन्ही स्तरावरती यावर्षी जास्त भासते असं दिसतंय. कारण गेल्या दहा वीस वर्षातला कालखंड जर बघितला तर त्यापेक्षा पाण्याची समस्या यावर्षी जास्त भासणार भासण्याची शक्यता आहे. कारण नेमका जो पाण्याचा पावसाचा जो प्रमाण आहे ते एकदम कमी असल्यामुळं, त्याचबरोबर मी जिथं आहे ते आहे उजनी धरणाचा भाग की ज्या ठिकाणावरून पुणे, नगर आणि सोलापूर या तीन जिल्ह्यांना पाणी पुरवठा केला जातो किंवा त्या विशेष ठिकाणी शेतीपंपापासून ते माणसांना पिण्यापासून पाणी पुरवलं जातं. पण यावर्षी पाण्याची अवस्था अत्यंत बिकट आहे. माझ्यासोबत आहे बारामती इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन अर्थात असोसिएशन अर्थात बिडा या संघटनेचे पदाधिकारी की ज्यांनी आता पाहणी केलेली. बारामती एम I D सीला होणारा पाणी पुरवठा उजनी धरणातून होतो आणि यावर्षी पाण्याची बिकट समस्या होण्याची स्थिती आहे. आपल्यावर आहेत अध्यक्ष धनंजय जामदार आणि त्यांचे सगळे सहकारी. भाऊ, काय परिस्थिती साधारणपणे आहे?
परिस्थिती अशी आहे की यावर्षी पाऊस अतिशय कमी झाल्यामुळं उजनी जी दरवर्षी शंभर टक्के भरतं ते यावेळेस केवळ पंचावन्न ते साठ टक्क्यापर्यंत भरलेलं आहे. आणि जी पाण्याची टंचाई जे मे नंतर आपल्याला जाणवत होती ते यावर्षी आपल्याला जानेवारीपासूनच जाणवायला लागलेली. त्याच्यामध्ये पाण्याचा साठा एकतर कमी आणि यंदा दुष्काळाची परिस्थिती आहे, उन्हाची तीव्रता जास्त आहे आणि राजकीय दृष्टीने विचार केला तर आता इलेक्शन पण लागले आहेत, तर इथून पुढे जी खालची जी गावं आहेत उजनी डॅमच्या खाली त्या गावांना पाणी सोडण्याचं जे निर्णय आहेत ते पण सातत्याने होत आहेत आणि याचा सर्वाधिक फटका हा बारामती औद्योगिक वसाहतीला बसण्याची दाट शक्यता आहे. आता नुकतंच कालवा समितीची जी बैठक झाली त्याच्यामध्ये दहा टी एम सी पाणी खाली सोडायचा निर्णय झाला, त्यापैकी पाच टी एम सी सोडून झालेलं आहे आणि आज रोजी चाळीस टक्के मायनस साठा आपला उरलेला आहे. तर दहा टी एम सीचा जरी निर्णय झाला असला तरी उद्याच्या काळामध्ये जशी उन्हाची तीव्रता वाढेल किंवा लोकांची मागणी वाढेल किंवा शेतीची मागणी वाढेल तर ही पाच टी एम सीचं दहा टी एम सी पण होऊ शकतं. आणि असं जर परिस्थिती निर्माण झाली तर बारामती औद्योगिक क्षेत्राला होणाऱ्या पाणी पुरवठ्यावर अतिशय विपरीत असा परिणाम होऊ शकतो असं आम्हाला उद्योजकांना भीती वाटते.
आपल्यासोबत बारामती एम I D सीचे उपअभियंता विजय पेटकर साहेब आहेत. साहेब, काय परिस्थिती, जसं उद्योग उद्योजकांचं मत आहे त्याच्या संदर्भात काय तुम्हाला वाटतंय?
आता उद्योजक जे म्हणतायत ते त्यांची भीती रास्त आहे, परंतु आता जे आतापर्यंत इरिगेशनकडून जे पाणी पुरवठा होत आहे सध्या ते गेले सहा महिने आम्ही ते ऑब्झर्व करतोय. साधारण प्रत्येक दिवशी किती कमी होते काय ह्या हिशोबाने जरी आपण केलं तरी दहा टी एम सीपैकी पाच टी एम सी पाणी ऑलरेडी सोडून झालेलं आहे. अजून पाच टी एम सी पाणी सोडणं अपेक्षित आहे. पाच टी एम सी जर पाणी फक्त सोडलं तरी आपल्या पाणी पुरवठ्यावरती तसा परिणाम नाही व्हायला पाहिजेत, परंतु ते आपलं फोरकास्टिंग आहे. पाच टी एम सीच्या पेक्षा जर जास्त पाणी पुरवठा सोडलं तर अडचणी निर्माण होऊ शकतात. साधारण पंधरा मेच्या आसपास ती परिस्थिती उद्भवेल असा अंदाज आहे. ती परिस्थिती जर उद्भवली तर महामंडळाकडून पर्यायी व्यवस्था, अल्टरनेटिव्ह वॉटर सप्लाय स्कीम, जे यापूर्वी आपण कधी राबवलेली नाही ह्या याला जॅकवेलला, पण जुन्या जॅकवेलला आपण राबवलेली ती यंत्रणा आपण राबवतोय. त्याप्रमाणे टेंडर झालेलं आहे, फ्लोट झालेला आहे. तर पंधरा मेच्या आसपासची परिस्थिती बघून किंवा मेच्या पहिल्या आठवड्याचा अंदाज घेऊन आपण ती यंत्रणा पॅरलली उभा करू. आणि उद्योजकांचं शंभर टक्के जरी शक्य नसेल तर आपल्याला जेवढं मॅक्झिमम देता येईल तेवढं पाण्याचं नियोजन आपण केलेलं आहे.
बारामती एम I D सीला साधारणपणे दररोज किती पाणी लागतं?
साधारण आत्ताची परिस्थिती बघितली तर उन्हाळ्याचा काळ वेळ असल्यामुळे साधारण सतरा ते अठरा टी एम सीपर्यंत पाणी आपण उचलतोय सध्याच्या परिस्थितीमध्ये. तर त्या केसमध्ये जर पर्यायी पाणी पुरवठा योजना तयार झाल्यानंतर आपलं साधारण बारा एम एल डीपर्यंत पाणी उचलण्याचं नियोजन आहे.
उद्योजकांना काय आवाहन कराल किंवा एम I D सीतील सगळ्या उद्योगांना तुम्ही काय आवाहन कराल?
आताचे आव्हान असे अशाच करू शकतो की आपल्याकडे जे स्टोरेज असेल मॅक्झिमम स्टोरेज करून ऑप्टिमम लेवलला पाण्याचा वापर कसा होईल आणि पाण्याचा अपव्यय कसा टाळता येईल, याच्याकरून आमच्या यंत्रणेवरचा पा लोड थोडा कमी होईल किंवा जे काही आपण भविष्यामध्ये कमी पाणी पुरवठा करणार आहे त्या केसमध्ये उद्योजकांना कुठलीही अडचण न येता ते सर्वाईव्ह होऊ शकते.
भाऊ, अशी परिस्थिती किती वेळा उद्भवली होती आणि खरं तर पेटकर साहेब सांगतात त्यापेक्षा जास्त भीषण परिस्थिती उद्भवू शकते, अशा परिस्थितीत काय साधारणपणे तुमची भूमिका असेल?
तसं याविषयी आम्ही सर्व जनसमोरवासच आहोत, कारण इतकी बिकट अवस्था किंवा जी फोरकास्टिंग करतोय आपण, असं कधी आम्ही कल्पना केली नव्हती, अशी आता परिस्थिती निर्माण झाली. परंतु यात आपण जर बारामतीचा विचार केला तर डायनामिकसारख्या ज्या कंपन्या आहेत की ज्यांचं वॉटर कन्झम्पशन हे मोठ्या प्रमाणात आहे, यांना ह्याचा मोठा फटका बसणार आहे. आणि पाठीमागच्या काळामध्ये आम्ही काही चर्चा केल्यात, तसं त्यांना आपण ती कल्पना दिलेली, परंतु शेवटी त्याला मर्यादा आहेत. आज एम I D सीकडनं पाणी पुरवठा होणं आणि टँकरने पाणी पुरवठा घेणं यामध्ये खूप असा फरक आहे.
फरक आहे
त्यामुळे एकूणच उत्पादनावर आणि बाकी सगळ्या गोष्टी परिणाम होणार आहे असं आम्हाला तर वाटतंय.
होऊ शकतो. अशा प्रकारची परिस्थिती याच्या आधी कधी उद्भवली होती?
पाठीमागं दोन तीन वेळा अशी परिस्थिती उद्भवली होती, परंतु त्यावेळेस एम I D C प्रशासनानं अतिशय चांगलं नियोजन करून ती परिस्थिती हाताळली होती.
मला असं वाटतं की जे पाठीमागं जे एक जॅकवेल दिसतंय त्याच्यापासून दोन किलोमीटर अंतरावरती जुनं जॅकवेल आहे आणि खरं तर हे जॅकवेल दोन किलोमीटर अलीकडे आणूनही अशी परिस्थिती आहे. जर हे आलं नसतं तर
तो तुम्हाला आवर्जून सांगतो की अशी परिस्थिती आमच्या मागेच लक्षात आली होती. तत्कालीन उपमुख्यमंत्री अजितदादा पवार होते दोन हजार बारा साली, त्यांना आम्ही दाखवून दिलं की सिनारमासचं जॅकवेल आणि आत्ताचं एम I D jack well याच्यामध्ये दोन किलोमीटर अंतर आहे. सिनारमासच्या अगोदर एम I D C जॅकवेलचं पाणी दोन महिन्या अगोदर संपतं, तर आपलं एम I D C jack well हे खोल नदीपात्रात नेणं आवश्यक आहे, हे आम्ही त्यावेळेस अजितदादांना आणि एम I D C प्रशासनाला पटवून दिलं होतं. आणि आज आपण पाहतोय हे जॅकवेल तीन किलोमीटर अलीकडे आलेलं आहे आणि त्यामुळं आजही पाणी चालू आहे.
तर हे होते बारामती इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंट असोसिएशनचे पदाधिकारी की जे आता पाण्याची पाहणी करण्यासाठी आले होते, त्याच्यासोबत होते एम I D सीचे उपअभियंता श्री विजय पेटकर. खरं तर पाण्याची समस्या अशा स्वरूपाची आहे की आता इलेक्शन आहे हे बोलू शकत नाहीत, पण निवडणूक आहे, निवडणुकीमुळं खाली पाणी सोडलं जाते, ते पाणी प्रमाणापेक्षा जास्त पुढे गेलं तर काय करायचं असा खरा ह्याच्या पुढं प्रश्न आहे. आणि जर राजकीय नेत्यांच्या दबावापोटी पाणी खाली गेलं तर मेपासून, मेच्या पंधरा तारखेपासून किंवा वीस तारखेपासून बारामती एम I D सीला पाणी कदाचित मिळणार नाही अशी त्यांना भीती वाटते. यावरती प्रशासनानं किंवा व्यवस्थापनानं त्याचबरोबर सरकारी स्तरावरती काही उपाययोजना व्हावी अशी त्यांची मागणी आहे. धन्यवाद.